आता काही पोरं खचत नाही, आता काही पोरं खचत नाही. आज आहे ना बेट लागली आहे CSK की RCB. त्या भाऊनी लावली CSK.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. सकाळचे वाजलेत 5. या बोंड्याला कसं कळत नाही काय म्हणजे बस ड्रायव्हरला. अरे लहान मुलं असतील आतमध्ये, काहीतरी पाहिजे. रेड सिग्नलच्या पुढे बोंबलत आलाय. अरे अरे भाई रुक, पेशन्स रख. मित्रांनो माझ्या मागं बघताय एवढं सगळं आहे ना काम पडलेलं आहे. काय बोलू, हे कुठेही आहे ना काही पडलेलं आहे. हे सगळं उचलतो आधी, जरा घरातलं काम करतो, सगळं व्यवस्थित करतो आणि मग भेटूयात. मित्रांनो आता साफ करता करताय ना बरीच बुटं माझी खाली होती. तुम्हाला एक माझं आपलं छोटंसं गरिबाचं आहे ना शूज ठेवायचं दाखवतो एक मिनटात. ओ ओ ओ बापरे, एवढे सगळे बुटं आहेत काय. ओ ट्रेकिंगचे शूज आपले. हा जो एक व्हाईट शूज आहे तो खराब झाला आहे, त्याला पण आता 2-3 वर्ष झाले. हा आपला ट्रेकचा शूज आहे. हा आपला फॉर्मल शूज आहे, त्याला आता मला आता वर्ष आलं फॉर्मल शूज घालून. आणि हा आपल्या योग्याचा आहे. योगा काळा शूज योग्याने माझ्याकडनं आहे ना तो एक्सचेंजमध्ये माझ्याकडनं मला तो घेऊन गेला होता आणि तो मला आणून दिला होता. हा जो आहे तो आपला मागचा म्हणजे जो लास्टवाला होता तो gym चा शूज आहे, तो आता इथेच असतो. हा cricket चा शूज आहे, ठीक आहे. हा शूज फक्त फक्त आणि हे बिलीव्ह लिहिलं आहे ना त्यामुळे मी घेतला होता. आणि हा भेटला होता मला फक्त 200 रुपयाला. हा पण असाच घेतला होता आपण. आणि हा सगळ्यात भारी आणि थोडाफार महागडा माझ्यासाठी. हा शूज जो आहे तो 1500चा आहे, माझ्यासाठी तो महागच आहे. आणि ही जी चप्पल आहे ती खूप खास ओकेजनसाठी घेतली होती, नंतर सांगेल तुम्हाला ओकेजन. हिला पण 3 वर्ष झाले. एवढे सगळे शूज असताना मी जो वापरतो म्हणजे नाही का डेली जो यूज असतो ना तो आपण एकच शूज वापरतो. मागं पडलाय बघा, दिसला का? तो मागं पडलाय ना तो शूज मी डेली वापरतो. एवढं सगळे पडलाय, काय कंटाळा येतो एवढं वापरायचा. आणि हे पण वैताग आलाय. आई लय शिव्या घालते मला, आई लय खूप शिव्या घालते आई मला, सगळ्यात जास्त शिव्या आई घालते.
आणि अजून एक, घरचे नसले ना की हा सगळा असा राडा होतोय. तुझ्या घरी होतो का असा? घरी कोणी नसल्यावर साफ करता करता जीव जातो रे. बाप रे, हो कंबर गेली रे झाडून काढता काढता. हो असो, आता थोडासा आराम करूयात. सकाळी खूप लवकर उठलेलो, तर आता आराम करून घेऊयात. आणि gym ला नाही गेलो आपण तर संध्याकाळी gym ला जाणार आहे.
स्टूडियो में
हा, झोपेतून उठलोय मगाशीच, लॉग इन केलं. gym ला पण जायचं आहे आज, थोडंसं वर्कआउट राहिलेलं आहे, सो करून येईल थोडंसं वर्कआउट, ठीक आहे. आणि IPL चालू झालेली आहे मित्रांनो. माझी फेवरेट टीम तशी तर कोलकाता नाईट रायडर आहे, KKR, but Kohli <laughs> ही साला कप नम्मदू. आता काय पोरं खचत नाही, आता
दोन प्लेट इडली, दोन प्लेट इडली, चटणी डाल के.
काय पोरं खचत नाही. आपली gym मधली पोरं आहे ना, जनगणमन लागलं होतं त्याला पण थांबली. तो प्राऊड मोमेंट आहे आपल्या सगळ्यांसाठी.
आज आहे ना बेट लागली आहे CSK की RCB. ह्या भाऊन लावली CSK. आता कोणी गेला पांड्या? ए पांड्या होय ना, त्यांनी लावली RCB. आणि पनीरची बेट आहे, पनीर चिल्ली. ए पनीर चिल्ली ना, पनीर चिल्ली ना, पनीर चिल्ली.
बघूयात.
बैगनची बेट लागली.
बापरे, gym वरनं आलो आणि तसंच बसलो काम करत.
टीमों में से कोई एक टीम आराम से जीत सकती है। अगर आप देखें RCB भी अच्छी रणनीति दिखा रही है।
जेवायचं पण राहिलं, सगळंच राहिलं, जेवायचं पण आहे, ठीक आहे.
वहीं अगर आप CSK की बात करें, Dubey में तो क्षमता है, जानते हैं डैरिल मिचेल किस तरीके से पलटवार कर सकते हैं, अनुभव है उनके पास।
आणि उद्या weekend, Saturday Sunday, so let's see. अजून काही प्लान नाही आहे, पण आपल्याला जायचं आहे कुठे ना कुठे लवकरच आपण जाऊयात उद्या परवामध्ये, ठीक आहे.
तो ये जो साझेदारी चल रही है, इसको अगर तोड़ती है RCB,
That's it. आणि अजून काही? Yes, nothing from my side.
बेहतर होगा उनके लिए।
Okay, me match बघतो ॲक्च्युली. <laughs>
एक चीज यहाँ पर प्रज्ञान और अमन को जो नजर आएगी, यहाँ पे शिवम दुबे और डैरिल मिचेल दोनों स्पिनर्स को बहुत बढ़िया खेलते हैं, तो आपको वो स्पिनर्स को रोक के रखना होगा यहाँ पे RCB के कप्तान को।
ओके, असं बघूयात. आणि बापरे, gym मध्ये तुफान आहे. लास्ट टाइम पण एकदम तुफान होतं, त्यावेळेस तर एकदम राडाच राडा आहे. आणि पहिलीच मॅच CSK RCB, भाई साप असो मस्त आहे, पण जरा इंटरेस्टिंग चालली आहे मॅच. 104 वर 3 झालेत. Let's see CSK जिंकते की RCB.
और जब शिवम दुबे बल्लेबाजी करेंगे तो उनको ओवर में जो बाउंसर का नया रूल आया उसका इस्तेमाल जरूर होगा।
ठीक आहे, असो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
और फील्ड भी कुछ इस तरह से लगाई हुई है, डीप फाइन लेग है, डीप स्क्वायर लेग है और डीप मिडल के।
ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.